जय हिंद मित्रांनो. हे बघा मित्रांनो, S R P F बलगट क्रमांक बारा हिंगोली. ज्या कोण्या मु विद्यार्थ्यांना राहण्याची वगैरे सोय नसेल तर बघा मी तुम्हाला एक रूट दाखवणार आहे. खटकाळे हनुमान मंदिर हिंगोली येथे तुम्हाला राहायला सोपं जाईल. हे बघा तुम्हाला रूट दाखवणार आहे. हां चला, हे बघा या S R P F गेटपासून, ॲक्सिस bank गेटपासून सुरू करायचं आहे आणि उजव्या साईडला जायचं आहे. हे बघा मुलं पण इथं थांबलेले आहेत. इथून कोणाला जरी विचारलं खटकाळे मंदिर कोणत्या साईडला आहे तरी पण तुम्हाला कोणीही सांगेल मित्रांनो.
त्या आजूबाजूला दाखवा.
हा
त्या आजूबाजूला दाखवा.
हो हो दाखवा. हा कॅम्प कॅम्पच आहे. हे का मित्रांनो, इथे टी पॉईंट आहे. या पॉईंटवरतून कॅम्पकडून आल्याच्या नंतर सरळ सरळ जायचं आहे. त्या गेटपासून आल्याच्या नंतर या पॉईंटवर आल्याच्या नंतर तुम्ही कोणालाही विचारू शकता की खटकाळे हनुमान मंदिर कोण्या साईडला आहे, तर इथे तुम्हाला कोणीही सांगेल. हे इथे तुम्ही हॉटेल वगैरे आहेत मित्रांनो, या इथे तुम्हाला जेवणाची पण सुविधा होऊन जाईल. हे बघा इकडे पवार टी हाऊस आहे. हा इकडल्या साईडला पण तुम्हाला जेवायची सुविधा होऊन जाईल. हे बघा या साईडला हॉटेल आहे आणि या इथून मित्रांनो सरळ जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही कोणालाही विचारलं खटकाळे हनुमान मंदिर कोण्या साईडला आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल.
S R P F गेटपासून मित्रांनो जास्त दूर नाही आहे, एक दीड किलोमीटर अंतर असेल, जास्त अंतर नाही आहे मंदिराचं. हे बघा मित्रांनो, हे शक्ती ब्रह्माश्रम आहे. इथे पण तुम्हाला जाऊन राहू शकता तुम्ही, इथे पण तुम्हाला राहता येते. इथे जर नाही समजा तुम्हाला जर इथे कोणी जर अडवलं मित्रांनो तर समोर खटकाळे मंदिरावरती बी जाता येते. सर हे बघा मित्रांनो, हे खटकाळे हनुमान मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही या इथे येऊन आराम करू शकता. जे कोणी तुमचे विद्यार्थी मित्र असतील, जे ग्राउंडला येणारे असतील ते इथे येऊ शकतात आणि इथे राहू शकतात. हे बघा मित्रांनो, इथे टेंट आहे तीन पत्राचं, इथे तुम्ही येऊन राहू शकता. इथे भरपूर जागा आहे, इथे तुम्ही राहायला तुम्हाला सोपं जाईल. हे बघा मित्रांनो, इथे तुम्ही राहू शकता. हे आहे खटकाळे हनुमान मंदिर. इथे तुम्हाला एकदम आरामशीर रात्र काढता येईल, पाण्या पावसाची पण चिंता नाही. जय हिंद. हे का बघा विद्यार्थी मित्रांनो, हे इथं विद्यार्थी झोपलेले आहेत. यांना आम्ही आताच घेऊन आलेले आहेत, थकून आलेले आहेत खूप. मित्रांनो कुठून आलेले आहेत तुम्ही? कुठून आलेले आहेत?
नागपूर.
नागपूर का? बरं बरं ठीक आहे, झोपा झोपा. हे बघा मित्रांनो, या इथे पाण्याची पण सुविधा आहे. हे बघा, या इथे पाणी पिया पाणी पिण्याची सुविधा पण आहे. मंदिरावरती सगळी सोय आहे.